नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. आता चर्चा मुख्यमंत्री पदाला घेऊन होत आहे. असं होत असलं तरी महाराष्ट्रामध्ये सर्व काही अलबेल आहे आणि सरकार स्थापन होणार आहे असं मात्र काही दिसत नाही. एका बाजूला मुख्यमंत्री पदाचा पेच फसलेला आहे तर दुसऱ्या बाजूला विरोधक जे आहेत ते ईव्हीएम ला घेऊन आक्रमक झालेले आहेत. आजच मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची बैठक पार पडलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी ईव्हीएमच्या बाबतीमध्ये एक आक्रमक भूमिका घेणार असल्याचं, रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचं सांगितलं ते म्हणाले आहेत. त्यांच्या जेवढे त्यांचे पराभूत उमेदवार होते त्या सर्वांकडून त्यांनी माहिती घेऊन हा निर्णय घेतला आहे. एका दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे ते देखील ईव्हीएमच्या बाबतीमध्ये आक्रमक होत आहेत. त्यांचे नेते ईव्हीएमच्या विरोधामध्ये स्टेटमेंट्स जे आहेत ते देत आहेत. या सर्व गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी आणि मुळातच महाराष्ट्रामध्ये हे असे निकाल कसे काय आले, हे अनाकलनीय अविश्वसनीय असे निकाल जे आलेले आहेत महाराष्ट्राच्या स्थापनेपासून म्हणजे एकोणीसशे साठ पासून ज्या निवडणुका जर आपण बघितल्या तर त्यामध्ये कोणत्याच एक पक्षाला एवढं मोठं यश, पक्षाला म्हणा किंवा युतीला म्हणा, आघाडीला म्हणा, कोण कोण कोणालाच अशा प्रकारचं एवढं मोठं यश मिळालेलं नव्हतं. ते अचानक कोणत्याही प्रकारची लाट नसताना हे महायुतीला कसं काय मिळालं, यामागची काय कारण आहेत? ईव्हीएम हे एकमात्र कारण आहे की त्यामागे देखील आणखीन राजकीय सामाजिक समीकरण आहेत. या सर्व विषयांवर बोलण्यासाठी आमच्यासोबत आज नवी दिल्ली येथून भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे राष्ट्रीय संयोजक मान्यवर waman meshram साहेब जोडले गेलेले आहेत. मी यापूर्वीही बोललो बोललेलो आहे आणि आताही बोलतो, पुढेही बोलत राहीन की राज्यातला म्हणजे महाराष्ट्रात असेल किंवा देशभरात असेल कोणताही विचार हे मेश्राम साहेबांचे विचार जाणून घेतल्याशिवाय ती चर्चा, तो विचार पूर्ण होत नाही. मेश्राम साहेबांचे विचार खूप महत्वाचे आहेत आणि त्यासाठीच आज आपण त्यांना आमंत्रित केलेलं आपल्या चॅनलवर. मेश्राम साहेब, मुंबई आउटलुकवर तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि माझा पहिला प्रश्न असा आहे की या सर्व निकालांचं आकलन जे आहे किंवा या हे निकाल कसे आले, या मागची कारण काय आहे, प्रत्येक जण त्या बाबतीतलं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करत आहे. राजकीय विश्लेषक असतील, पत्रकार असतील, सामाजिक जाणकार असतील. आपण बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्राचं समाज समाजकारण बघताय, राजकारण बघताय, आपण या निकालाकडे कसं बघताय, कसं विश्लेषण कराल?
थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं तर हे अनाकलनीय आहे, असं कोणीही एक्सपेक्ट केलं नव्हतं.
बरोबर,
अनएक्सपेक्टेड रिझल्ट आहे. प्रबळ जनसमर्थन असणारा शिवसेना,
बरोबर,
प्रबळ जनसमर्थन असणारा राष्ट्रवादी आणि प्रबळ जन तीनही पक्ष जे प्रबळ जनसमर्थन असणारे एकत्र आले असताना
बरोबर,
फक्त भारतीय जनता पार्टी, प्रबळ जनसमर्थन नसलेला शिंदे आणि प्रबळ जनसमर्थन नसलेला अजित पवार यांच्या मदतीनं हे कसं काय झालं, हा जरा अनाकलनीय प्रश्न आहे. आणि त्यामुळे ईव्हीएमच्या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये सुरुवातीपासून शंका आहेत आणि या निवडणुकांमध्ये ईव्हीएमचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर झाल्याच्या संबंधामध्ये अनेक पुरावे समोर येत आहेत.
बरोबर
असा आता महाविकास आघाडीचे सर्व जे सर्व पक्ष या संबंधामध्ये डाटा कलेक्ट करून बोलत आहेत. मला आनंदाची गोष्ट वाटते, या लोकांना सांगून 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 आम्ही थकलो, परंतु आता त्यांना त्यांच्या पिछवाडी पर लात पडल्यानंतर त्यांना आता अक्कल आलेली दिसते, तर ठीक आहे.
बरोबर.
पिछवाडी पर लात पडल्यानंतर का होईना, परंतु त्यांना अक्कल आली आहे असं म्हणता येईल.
म्हणजे अगदी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी देखील म्हटलं की आम्हाला बॅलेट पेपरवरच निवडणुका हव्यात. ज्या काँग्रेसने ईव्हीएम आणली आणि ज्या काँग्रेसने दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ असेल, आपणही त्या प्रकारचे आरोप करत होतात आणि करत आहात अजूनपर्यंत आणि ते पुरावे तुम्ही मांडत होतात. तर काँग्रेस देखील आता बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशा प्रकारचं म्हणते, तर त्यांच्या बोलण्यावर किती विश्वास ठेवला जाऊ शकतो?
तर काँग्रेसचे लोक आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू असं म्हणत आहेत, हे आश्चर्यकारक आहे, परंतु ते असं करत असतील तर माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
काय तुम्ही समर्थन देणार ह्या मुद्द्यावरती काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला?
त्या संबंधामध्ये पहिल्यांदा त्यांना आंदोलन करू द्या. आम्ही तर आमचं भूमिका आंदोलनाची कायमच असते, काय करायचं आणि काय नाही करायचं ते ठरवता येईल, परंतु आम्ही तर ह्या मुद्द्यावर आम्ही महाराष्ट्राच्या संदर्भात आंदोलन करणारच आहोत.
बरोबर. शरद पवार, बरोबर, शरद पवार
आता हे कशा पद्धतीने करायचं, काय करायचं हे आम्ही ठरवू.
बरं, नक्कीच तेही आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. मेश्राम साहेब, महाराष्ट्रामध्ये म्हणजे ईव्हीएम एक फॅक्टर आहेच, त्याबद्दल वादच नाहीये, दुमत होण्याचं कोणतंच कारण नाहीये. परंतु त्याच्या व्यतिरिक्तही म्हणजे जे श्रेय दिलं जातंय मीडियाच्या माध्यमातून की लाडकी बहीण योजना, ह्या एका योजनेमुळे हे सगळं वारं फिरलं आणि महायुतीच्या बाजूने ते वारं गेलं, ह्या सगळ्या प्रचाराला तुम्ही कसं बघता?
मला तेवढं कारण वाटत नाही, त्यापेक्षा वेगळंच कारण वाटते. जरांगे फॅक्टरला ज्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये पब्लिसिटी आर एस एस बीजेपीच्या प्रचार माध्यमांनी दिली, त्यामुळे महाराष्ट्रातील ओबीसीचं मराठ्यांच्या विरोधामध्ये ध्रुवीकरण झालं आणि या ध्रुवीकरणाचा बीजेपीच्या लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला असं माझं मत आहे.
बरोबर बरोबर बरं, म्हणजे
असं विश्लेषण कोणीही मांडलेलं नाही आहे.
बरोबर. मेश्राम साहेब,
महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं ध्रुवीकरण बीजेपीच्या फेवरमध्ये झालं,
ते मराठ्यांच्या प्रतिक्रियेमध्ये झालं.
मग पण बीजेपीच्या लोकांनी यांचा योजनाबद्ध पद्धतीने फायदा उचलला, म्हणजे ईव्हीएमच्या बरोबर हा एक दुसरा मुद्दा आहे.
म्हणजे मराठा मतांच्या प्रतिक्रियेमध्ये जी मराठा मतं एक गठ्ठा लोकसभेच्या वेळी महाविकास आघाडीला गेली होती.
हा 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 जरांगेमुळे जी प्रतिक्रिया निर्माण झाली, म्हणजे जो उठाव झाला मराठ्यांचा, ते मराठे ओबीसीमध्ये घुसणार अशा जवळपास तीनशे ते साडेतीनशे सभा महाराष्ट्रामध्ये गुप्तपणे ओबीसींच्या गुप्त सभा आर एस एस बीजेपीच्या लोकांनी घेतल्या आणि ओबीसींची प्रतिक्रिया घडवून आणली.
बरोबर
पण ओबीसींना त्यामध्ये प्रतिनिधित्व नाही आहे आणि ओबीसींचा चेहरा मात्र देण्यात आलेला नाही आहे.
बरोबर
ओबीसी उत्तर प्रदेश आणि बिहार सारखा महाराष्ट्रामध्ये असंघटित वर्ग नाही आहे, तो असंघटित वर्ग आहे म्हणून त्यांचं ध्रुवीकरण करणं शक्य आहे.
बरोबर. नाही, पण ह्याला ह्याला घेऊन दोन प्रश्न आहेत मेश्राम साहेब. एक पहिला प्रश्न हा आहे की तुम्ही म्हणता की मराठा म्हणजे ओबीसी चेहरा नाहीये किंवा ओबीसींना काय मिळालं जर त्यांनी बीजेपीच्या बाजूने मतं दिली असतील, दिलेली आहेत, वास्तविकता आहे, तर ओबीसींना काय मिळालं, हा हा तुम्ही प्रश्न उपस्थित करत आहात. परंतु ओबीसी मध्ये
तो असंघटित असल्यामुळे त्यांना काही मिळणारच नाही, त्यांचा वापर होणार, यूज अँड थ्रो
नाही, पण त्याला ओबीसी ओबीसी असा काउंटर आर्ग्युमेंट करू शकता की मराठा ओबीसी मध्ये ओबीसीच्या आरक्षणात येऊ नये, हेच आम्ही काय ते मिळवलेलं आहे या निवडणुकीमध्ये.
असं ते म्हणू शकतात. पण मराठ्यांना रिझर्वेशन देण्याचं काम तर फडणवीसनी ह्या लोकांनी केलेलं आहे ना, दहा टक्के
बरोबर,
ते वेगळं दिलेलं आहे, ओबीसीमध्ये नाही आहे.
ओबीसी मध्ये नाही, तेच
हा, म्हणजे मूळ मुद्दा काय होता की ओबीसीमध्ये मराठ्यांना येऊ न देणे हा मुद्दा आहे.
म्हणजे मनोज जरांगेजी हा
योजनाबद्ध पद्धतीने आर एस एस बीजेपीनी ओबीसींचा एक संघटित वर्ग तयार करण्यात यावा आणि त्याचं नेतृत्व ब्राह्मणांकडे असावं.
हम्म
ओबीसी ओबीसीचं नेतृत्व असता कामा नये ही खबरदारी घेण्यात आली. आणि याच्यामध्ये काही मतांची कमतरता पडली तर दोन मराठा चेहरे, अजित दादा आणि शिंदे, मराठ्यांची मराठ्यांची तीव्र प्रतिक्रिया विरोधात जाऊ नये आणि मराठ्यांमध्ये विभाजन व्हावं, म्हणजे पवार, शिंदे आणि अजित त्यामध्ये मराठ्यांच्या मध्ये विभाजन व्हावं आणि ओबीसीचं मत ध्रुवीकरण व्हावं.
बरोबर, अजित पवार, बरोबर,
आलं लक्षात काय म्हणतो ते?
हो हो आलं,
ओबीसीमध्ये विभाजन व्हायला नको, पण मराठ्यांमध्ये विभाजन व्हायला हवं.
हम्म
त्यासाठी एकीकडे पवारांना ठेवलं आणि दुसरीकडे अजित दादा आणि शिंदेला ठेवलं. म्हणजे ओबीसींची मतं ध्रुवीकरण करायची आणि काही मतं कमी पडली तर ती मराठ्यांकडून भरपाई करायची.
बरोबर बरोबर.
ईव्हीएम आहेच.
नाही, ह्याला घेऊन हा ह्याला ह्याला घेऊन दुसरा प्रश्न असा आहे की ज्या पद्धती ज्या पद्धतीने आकडे समोर आलेले आहेत, म्हणजे मतांची टक्केवारी बघितली तर लोकसभेच्या वेळी अजित पवारांना जी मतं पडली होती त्यापेक्षा जास्त मतं जास्त मतांची टक्केवारी जी आहे ती वाढलेली आहे.
हा हा
लोकसभेला अजित पवारांना काहीतरी तीन साडेतीन पर्सेंट वोट मिळाले होते.
हा
ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते नऊ टक्क्यांपर्यंत गेले. म्हणजे मतांची टक्केवारी जर वाढली असेल कोणाची, कोणाला जर फायदा झालाच असेल तर तो अजित पवारांचा झालेला आहे.
हा
दुसरीकडे बीजेपीचे मतांची टक्केवारी वाढलेली नाही, म्हणजे एक एक पर्सेंट की दीड पर्सेंट काहीतरी त्यांचा टक्का वाढलेला आहे लोकसभेच्या तुलनेमध्ये, परंतु त्यांच्या जागा वाढलेल्या, म्हणजे दोघांनाही फायदा झालाय.
हा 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 मागच्या वेळेस कमी संख्येच्या फरकानं त्यांच्या जागा हरल्या होत्या, आता कमी संख्येच्या फरकानं त्यांच्या जागा निवडून आल्या.
ह्या ह्याकडे बरोबर, म्हणजे एक एक
म्हणजे ते जे कमी संख्या जे फरक राहिला होता तो यावेळी भरपाई झाली.
बरोबर, म्हणजे जागेंची हा
मराठ्यांच्या मतांमध्ये विभाजन झालं आणि ओबीसीचं ध्रुवीकरण झालं.
बरोबर,
मागच्या वेळेस मराठ्यांच्या मतांचं ध्रुवीकरण पवार गठबंधनमध्ये काँग्रेस गठबंधनकडे झालं.
महाविकास आघाडीच्या बाजूने झालं. बरोबर,
यावेळेस काय झालंय, रणनीती बनवली आर एस एस बीजेपीच्या लोकांनी की मराठ्यांचं विभाजन व्हावं आणि ओबीसीचं ध्रुवीकरण व्हावं.
बरोबर. तुम्ही जे म्हणत आहात की साडेतीनशे साडेतीनशे सभा झालेल्या आहेत ओबीसीमध्ये खास करून, आणि त्याचा प्रचार कुठेच झालेला नाहीये, तशीच माहिती आर एस एसचे जे प्रचारक आहेत त्यांच्याकडून आम्हाला मिळालेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की आम्ही हो
ही वस्तुस्थिती आहे. मी तेच सांगतो, त्यांनी काय केलं, ह्या गुप्त सभा घेतल्या
बरोबर
आणि त्यांना मराठ्यांच्या विरोधात भडकवलं.
बरोबर
उत्तर प्रदेश आणि बिहार सारखा ओबीसी महाराष्ट्रामध्ये पॉलिटिकली कॉन्शियस वर्ग नाही आहे.
त्या बरोबर
जसं उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये ओबीसी हा कॉन्शियस वर्ग आहे पॉलिटिकली, तसा महाराष्ट्रामध्ये नाही आहे.
बरोबर
त्यामुळे त्यांचा वापर करता येऊ शकतो, तो त्यांनी केला.
बरोबर. म्हणजे ज्या पद्धतीने प्रधानमंत्री मोदी यांनी एक है तो सेफ है हा जो नारा दिला होता, तोच नारा आर एस एसच्या प्रचारकांकडून समाजामध्ये ते घेऊन गेले आणि आपण जातीमध्ये जे डिवाइड होतोय त्यापेक्षा आपण हिंदू म्हणून वोट करूया अशा प्रकारच्या प्रतिक्रिया त्यांनी ओबीसीमध्ये निर्माण केल्या, अशी माहिती जी आहे ती आमच्याकडे आलेली आहे. त्यांच्या आर एस एसच्या प्रचारकांकडूनच ही माहिती मिळाली.
एक्झॅक्टली. गुप्तपणे काय केलं त्यांनी, गुप्तपणे बैठक घेतल्या ओबीसीच्या आणि त्यांना म्हटलं तुम्ही हिंदू आहात, पण बैठका घेतल्या ओबीसीच्या.
बरोबर, हा <laughs> बरोबर बरोबर. आणि दुसरीकडे मुस्लिमांनी जसं मराठा वर्गाने, मराठा समाजाने महाविकास आघाडीला एक गठ्ठा मतं दिली होती, तशीच मुस्लिमांनी देखील लोकसभेच्या वेळी एक गठ्ठा मतं महाविकास आघाडीकडे दिली होती. अगदी त्यांनी शिवसेनेला देखील मतं दिली होती मुस्लिमांनी. तर तशाच प्रकारची प्रतिक्रिया मुस्लिम मतांच्या विरोधामध्ये ओबीसीच्या विरोधामध्ये ओबीसीमध्ये त्यांनी निर्माण केली की हे जर महाविकास आघाडीला एक गठ्ठा मतं देत आहे तर आपण हिंदू म्हणून महायुतीला मतं दिली पाहिजे. तो एक प्रचार जो आहे तो मुस्लिमांच्या प्रतिक्रियेमध्ये ओबीसींना करण्यात आला.
तर तो तर कायम आहे त्यांचा. हिंदू मुस्लिम थेअरी जी आहे ती ऑल इंडियामध्ये चालवतात, महाराष्ट्रात सुद्धा चालवली, परंतु ही चालवत असताना व्यवहारामध्ये ओबीसी मध्ये चालवली.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्हाला असं तुम्ही तुम्हाला असं म्हणायचं आहे का की ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशात बीजेपीने यादव यादवांच्या विरोधामध्ये प्रतिक्रिया निर्माण करून जे नॉन यादव ओबीसी आणि एमबीसी आहेत त्यांना आपल्या सोबत घेतलं, लांबबंद केलं, त्यांचं ध्रुवीकरण केलं, तशाच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये मराठ्यांच्या विरोधामध्ये ओबीसीचं ध्रुवीकरण झालेलं आहे आणि त्यात ते यशस्वी झाले.
हो आता आता उत्तर प्रदेशामध्ये आणि बिहारमध्ये ओबीसी बीजेपीकडे का जातात तर त्यांना यादवांचं राज्य नको आहे
बरोबर.
आणि त्यांना काय वाटते बीजेपी मध्ये आमचे आमदार खासदार होऊ शकतात आणि आमच्याकडे सत्ता येऊ शकते.
बरोबर. आ
पण उप मुख्यमंत्री काही ओबीसीचा ते बनवत नाही महाराष्ट्र उत्तर प्रदेशामध्ये, ते बनवतात म्हणजे याला ठाकूरांना.
<laughs> बरोबर. मेश्राम साहेब, ईव्हीएमचा मुद्दा आपण सुरुवातीला चर्चेत घेतलेला आहे, परंतु पुन्हा एकदा मी ईव्हीएमच्या मुद्द्यावरती आपलं लक्ष वेधू इच्छितो.
हो,
सोशल मीडियावरती आपले जे समर्थक आहेत भारत मुक्ती मोर्चाचे, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे, त्या आपल्या समर्थकांकडून, कार्यकर्त्यांकडून अशा पद्धतीच्या पोस्ट आणि खास करून लोकसभेच्या वेळचा तुमचा जो एक फोटो आहे, पवार साहेब आहेत त्यामध्ये, उद्धव ठाकरे आहेत, संजय राऊत आहेत, I think लोकसत्तामध्ये तो फोटो छापून आला होता. तो फोटो आता पुन्हा लोक सोशल मीडियावरती टाकत आहेत आणि असं म्हणत आहेत की मेश्राम साहेब लोकसभेच्या वेळी तुमच्यासोबत आहेत, असं असं ज्या पद्धतीने ज्या मीडियामध्ये ज्या बातम्या आल्या त्यामुळे ईव्हीएमचा घोटाळा त्यांना करता आला नाही बीजेपीला आणि त्या महायुतीला, आणि त्यामुळे त्याचा फायदा जो आहे तो महाविकास आघाडीला झाला. परंतु यावेळी मेश्राम साहेब महाविकास आघाडीच्या बाजूने नव्हते, ते स्वतंत्रपणे त्यांचं राजकारण सुरू होतं, स्वतंत्रपणे त्यांनी त्यांच्या जागा उभे केल्या होत्या, त्यामुळे हा तोटा झालेला आहे महाविकास आघाडीला.
असा काही परिणाम थोडाफार तो झालेलाच आहे, फार मोठ्या प्रमाणामध्ये नाही परंतु झालेला आहे.
आता जर तुम्ही त्यांच्या सोबत असता यावेळी देखील किंवा तशा काही बातम्या आल्या असत्या तर कदाचित महाविकास आघाडीला फायदा झाला असता.
त्या शॉर्ट टाइम मध्ये केल्यानं नाही होत, थोडासा वेळ पाच सहा महिने पासून तसं केल्यानं होऊ शकते.
बरोबर.
कमीत कमी सहा महिन्यापासून पूर्वीपासून केल्यानं होऊ शकते.
बरोबर. मेश्राम साहेब, महाराष्ट्राच्या बाहेरचं जे राजकारण आहे, खास करून संभलमध्ये जी दंगल, जी दंगलग्रस्त आणि दंगल जी झालेली आहे, तर ह्याकडे तुम्ही कसं बघताय की देशभरामध्ये अशा पद्धतीचे दंगली घडवण्याचं जे काम आहे ते केलं जातं?
हा आर एस एस भाजपाचा हिंदू मुसलमान रणनीतीवर काम करण्याच्या डावपेचाचा भाग आहे. दंगल दंगलीने तीव्र वेगाने हिंदू मुसलमान रणनीती बनवता येते आणि व्यवहारामध्ये आणता येते.
बरोबर.
दंगल हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे आणि त्यासाठी सरकार असणं आवश्यक असतं. युपीमध्ये सरकार आहे त्यांचं.
बरोबर. मेश्राम साहेब, अदानीच्या अडानी जो आहे उद्योगपती, त्याला घेऊन देखील वाद सुरू आहेत. अमेरिकेमध्ये अरेस्ट वॉरंट त्यांच्या निघालेला आहे. संसदेमध्ये तो मुद्दा विरोधकांनी मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु राज्यसभा असेल, लोकसभा असेल, यामध्ये त्या त्या मुद्द्याला चर्चेत सुद्धा घेतलेलं नाहीये. आणि काल लोकसभेचं जे हिवाळी अधिवेशन आहे ते सुरू झालं आणि आता ते म्हणजे कालच त्यांनी स्थगित केलं आणि आता सत्तावीस तारखेला म्हणजे उद्या ते सुरू होणार आहे. तर हा जो अदानीचा जो मुद्दा आहे जो गाजतोय सध्या अमेरिकेमध्ये पण आणि भारतामध्ये, आणि महा प्रधानमंत्री मोदी आणि त्यांचे जे संबंध आहेत, त्यांची जी मैत्री आहे, यावरती देखील बोललं गेलंय. तुम्ही याकडे कसं बघता?
याच्यामध्ये अडाणीचा व्यवहार हा एकंदर पारदर्शी नाहीये, त्यामुळे यामध्ये अनेक प्रकारचे काळेबेरे व्यवहार चालत आहेत आणि त्या काळेबेरे व्यवहारावर पडदा टाकता यावा यासाठी तो काँग्रेसलाही निवडणूक निधी देतो आणि बीजेपीला देतो.
बरोबर. <laughs>
म्हणजे केवळ बीजेपीच्याच लोकांना निधी देतो हे म्हणणं बरोबर नाहीये. काँग्रेसला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी देतो.
बरोबर. म्हणजे त्यांची सुरुवातच असा आरोप पण बीजेपी हा
किंबहुना असं म्हटलं पाहिजे की बीजेपीचे लोक, काँग्रेस आणि बीजेपी, बीजेपी आणि काँग्रेस हे सत्तामध्ये असताना जो काळा पैसा कमावतात तो त्यांच्याकडे ठेवायला देतात आणि निवडणुकीमध्ये वापरतात.
बरोबर.
Power corrupt and absolute power absolutely corrupt असं म्हटलं जाते.
बरोबर.
मेश्राम साहेब, महाराष्ट्राच्या राजकारणातून म्हणजे आता हे जे सर सगळं बघितलं तर महाराष्ट्र म्हणजे असा प्रश्न चर्चेमध्ये आहे की काय मराठा मतांची किंमत जी आहे, त्याचं व्हॅल्यू जी आहे ती कमी झाली आहे का, त्याचं मूल्य कमी झालंय का, म्हणजे अगदी प्रभावशून्य झालंय का मराठा मत?
नाही नाही मराठा हा पॉलिटिकली कॉन्शियस वर्ग असल्यामुळे त्यांच्या मतांचं मूल्य कमी झालं नसून त्यांच्या मताचं मूल्य जास्त असल्यामुळे शिंदे आणि अजित पवारचा वापर करण्यात आला आणि मराठा मतांमध्ये विभाजन घडवण्यात आलं.
बरोबर. ईव्हीएमच्या लढाईवरती जे तुम्ही सुरुवातीला पण म्हणालात की आम्ही पण आमच्या पद्धतीने ईव्हीएमच्या विरोधामध्ये आता आंदोलनाची भूमिका घेतोय. अर्थातच तुम्ही बऱ्याच वर्षापासून ईव्हीएम वरती आंदोलन करताय, जनजागृती करताय आणि देशभरामध्ये जे काही ईव्हीएमच्या बाबतीमध्ये थोडीफार लोकांना जे माहिती आहे ती तुमच्या आंदोलनामुळे आणि तुमच्या भाषणांमुळेच आहे. आता तुम्ही ईव्हीएम ह्या हे हा जो प्रकार झालेला आहे महाराष्ट्रामध्ये त्याला घेऊन तुमची आंदोलनाची काय तुम्ही रणनीती किंवा कशा पद्धतीने तुम्ही करता?
आम्ही आंदोलनाची रणनीती तयार करत आहोत, परंतु काँग्रेस आणि हे लोक आता ईव्हीएमच्या विरोधामध्ये आंदोलन करतो असं म्हणून राहिले, तर मी त्यांची वेळ पहिल्यांदा वाट बघतो, काय करतात ते बघतो.
त्यांनी जर नाही केलं तर मग तुम्ही
आम्ही तर करतो, आम्ही आमची तर भूमिकाच आहे विरोधामध्ये. आता हे काय करतात थोडंसं बघायचं आहे.
बरोबर. बर बर ठीक आहे. आम्ही वाट बघू सर त्याची आणि पुन्हा एकदा त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करू. तुर्तास या आमच्याशी आमच्याशी बोललात, आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल तुमचा आभार. धन्यवाद.